नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी आपली समाज कल्याण विभागाअंतर्गत जी भरती परीक्षा आहे गट अ, गट ब, गृह विभाग आणि जी नवीन ॲडव्हर्टाईज आहे अदर बॅकवर्डसाठी, तर ती एक्झाम एकोणीस तारखेला आहे. तर विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम काय माहिती आहे, एकतर विद्यार्थी ॲडव्हर्टाईज व्यवस्थित बघत नाहीत, दुसरी गोष्ट सिलेबस व्यवस्थित बघत नाहीत. फॉर एक्झाम्पल, ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याण गट अ गट ब साठी फॉर्म भरलाय आणि गृह विभागसाठीचा जो सिलेबस आहे तो वेगळा आहे, तर त्याच्यामधला डिफरन्स तुम्ही थोडासा समजून घ्या. आता इथं आपण तर क्लिअर करून देणारच आहोत. आज आपण गट अ साठी बुकलिस्ट देतोय, गट ब साठी त्याच्यामधला जर काही सिलेबस ओव्हरलॅप होत असेल तर तोही तुम्ही व्यवस्थित तिथं नोट डाऊन करून घ्या. आणि गृह विभाग अंतर्गत जी परीक्षा होणार आहे म्हणजे गृह विभागासाठी, तर त्याच्यासाठी सिलेबस पूर्णपणे वेगळा आहे, तोही सिलेबस आपण इथे डिस्कस करूया. तर आजचं जे आपलं सेशन आहे आयोगाचा सिलेबस आणि त्या सिलेबसच्या अनुषंगाने जे काही बुकलिस्ट आहे, एक प्रॉपर बुकलिस्ट आपण म्हणतो की जर बुकलिस्ट व्यवस्थित फॉलो केली तर आपल्याला सक्सेस मिळायला अडचण येत नाही. ठीक आहे, ओके. तर आजच्या सेशनमध्ये जे बुक्स मी तुम्हाला सांगणार आहेत ही पुस्तकं तुम्हाला आपली जी ऑफिशियल वेबसाईट आहे ना या वेबसाईटवरती मिळून जाईल. इवन मी तुम्हाला एक मिनिट थांबा, ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सगळ्या पुस्तकाच्या लिंक पण देईन. पण ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अदर एक्झाममध्ये जर गेलात ना आणि त्याच्यामध्ये सोशल वेलफेअरमध्ये गेलात तर तुम्हाला आपली सगळी पुस्तकं इथं मिळून जातील. ऑर्डर टाकली तर एक पाच ते सहा दिवसामध्ये पुस्तकं मिळतात. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती बघत असाल तर तिथेही पुस्तक मिळतात आणि पुण्यामध्ये असाल तर मग तुम्हाला बुक हाऊसला पुस्तकं मिळून जातात. ठीक आहे, ओके. चला तर सिलेबस समजून घ्या, तुम्ही कोणत्या एक्झामसाठी फॉर्म भरलाय ते आधी तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, तरच तुम्ही अभ्यासाला लागा. अदरवाईज काय होईल, तुम्हाला फक्त आणि फक्त कन्फ्युजन होईल, सिलेबस पूर्ण केल्याचं सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, ओके. चला तर आपण स्टार्ट करूया आजच्या सेशनला. तर आजचं सेशन आपलं आहे assistant commissioner social welfare syllabus booklist strategy. ठीक आहे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गट अ. ओके, आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला बघायचं आहे सिलेबस जो की आपल्याला आयोगाने दिलेला आहे. थोडासा झूम करते मी म्हणजे तुम्हाला दिसेल. ओके, चला बघा, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण तत्सम गट अ. ओके, बघा परीक्षा जी आहे, परीक्षा किती टप्प्यामध्ये होणार आहे? परीक्षा होणार आहे दोन टप्प्यामध्ये, लेखी परीक्षा दोन टप्पे आहेत इथं. लेखी परीक्षा पहिला टप्पा जी की असेल दोनशे मार्काची, मुलाखत वीस गुण दुसरा टप्पा, समजून घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता ही जी लेखी परीक्षा आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नसंख्या, माध्यम कोणता असेल, गुण किती असतील, कालावधी किती असेल, दर्जा कसा असेल आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असेल. ठीक आहे, ओके. मराठी सब्जेक्ट आहे, माध्यम मराठीच असणार आहे, इंग्रजीचं माध्यम इंग्रजीच असणार आहे आणि बाकीचे जे क्वेश्चन आहेत समाज कल्याण असेल, समाज कल्याण प्रशासन असेल आणि सामान्य अध्ययन, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी जे काय असेल ते असेल, तर ते क्वेश्चन तुम्हाला बायलिंग्वल असतील मराठी आणि इंग्रजीमध्ये. ठीक आहे. प्रश्नसंख्या असेल शंभर, गुण असतील दोनशे, कालावधी असेल एक तास. आता इथे काय म्हटलंय बघा, मराठीचा दर्जा तुम्हाला बारावीचा दिलेला आहे, इंग्रजीचा पदवीचा आणि बाकीचा पण पदवीचा, पण सगळा दर्जा पदवी लेवलचाच असतो हे समजून घ्या. मराठीचे क्वेश्चन येतात कॉमन क्वेश्चन, पण आता जर आपण बघितलं तर कंटेंट फार चांगलं अवेलेबल होतं. सो मराठीसारख्या विषयामध्ये सुद्धा आपल्याला इतकं हलक्यात घेऊन चालणार नाही. तर प्रश्नपत्रिका आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हटलं की इथे निगेटिव्ह मार्किंग आलंच, बरोबर. मग आता विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की मॅडम निगेटिव्ह मार्किंग आहे का? निगेटिव्ह मार्किंग असेल तर इथं तुम्हाला अंदाजे उत्तरं देता येत नाहीत आणि जर दिली तर चुकलं तर आपण लॉसमध्ये जातो. ठीक आहे, बघा नकारात्मक गुणदान आहे, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ, ओके, एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील. आता इथं बाकी तुम्हाला एखादा प्रश्न आहे, फॉर एक्झाम्पल बघा, हा क्वेश्चन असतो, हा क्वेश्चन आहे, खाली ऑप्शन आहेत एक, दोन, तीन आणि चार, असे राऊंड असतात, ते तुम्हाला फिल करायचे असतात पूर्ण, म्हणजे इथं नसतात, ते एका लाईनने असतात. फॉर एक्झाम्पल एक नंबरचा क्वेश्चन आहे, एक, दोन, तीन, चार. आता इथे काय म्हटलंय, एकापेक्षा अधिक उत्तरं तुम्ही दिली. ठीक आहे, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा हा राऊंड पूर्ण केला आणि तुम्हाला लक्षात आलं की अरे हे नाही उत्तर, दुसरं आहे, तुम्ही दुसरा पण गोल पूर्ण भरला तर हे कन्सिडर केलं जात नाही. ठीक आहे, लक्षात घ्या, चुकीचं समजण्यात येतं आणि याच्यासाठी सुद्धा तुमचे मार्क कट होतात, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. Okay, clear. आता बाकी तुम्हाला दिलेलं आहे की जर एखादं उत्तर तुम्ही अनुत्तरित ठेवलंय, तुम्ही काहीच नाही केलेलं, तुम्हाला येत नाही, ओके, तिथं मात्र तुम्हाला ही नकारात्मक गुणांची पद्धती लागू असेल का नाही. क्लिअर, म्हणजे तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला एखादा क्वेश्चन येतच नसेल तर. ओके, अंतिम गुणवत्ता यादी जी असेल तुमची ती वस्तुनिष्ठ परीक्षेतील आणि मुलाखतीतील एकत्रित गुण, म्हणजे मुलाखतीचे गुण जे आहेत ना ते तुमच्या फायनल सिलेक्शनसाठी इथं कन्सिडर केले जाणार आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला तर आपण आता बघूया अभ्यासक्रम. अभ्यासक्रम बघितल्यानंतर आपण बघूया BOOKLIST.
बघा अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम आपल्या या परीक्षेचा घटक आणि उपघटक तुम्हाला दिलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, समाज कल्याण, समाज कल्याण प्रशासन आणि इत्यादी ज्ञानावर आधारित घटक आणि उपघटक. ठीक आहे. मराठीमध्ये तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह विचारला जाईल, वाक्यरचना विचारली जाईल, वाक्यांचे प्रकार असतील, जसं की काय म्हणतो आपण आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, केवल वाक्य वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे व्याकरण. व्याकरणामध्ये सगळंच येतं, बरोबर. व्याकरणामध्ये काळ असतील, शब्दसिद्धी असेल, विभक्ती असेल, सगळं येतं. व्याकरण, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग, म्हणजे मराठीच्या व्याकरणाचं पुस्तक जर तुम्ही बघितलं, पुस्तक मी तुम्हाला सांगेन, तर त्या पुस्तकामध्ये जितके काही टॉपिक आहे, अगदी अलंकार सुद्धा विचारले जातात, बरोबर. हे डिकोड करावं लागतं आपल्याला सगळं, तर अलंकार सुद्धा विचारले जातात, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर मराठीसाठी तुम्ही संपूर्ण व्याकरण करावंच लागतं असं आपण इथं म्हणू शकतो. सेम आहे इंग्रजीमध्ये पण, जसं मराठीमध्ये तुम्ही करताय, ग्रामर वगैरे तुम्हाला विचारलं जातं. आता हा जो भाग आहे ना, हा भाग सगळ्याच विद्यार्थ्यांना येणार आहे, लक्षात घ्या. स्पर्धा परीक्षा देणारा प्रत्येक विद्यार्थी मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास करतो, बरोबर. मग आता इथं तुमची फाईट कुठं आहे बघा, इथं तुमची फाईट आहे समाज कल्याण अध्ययन, हा तुमचा सगळ्यात जास्त मार्काचा विषय, बरोबर. ओके. तिसरा सेक्शन जो आहे ना सर्वात जास्त मार्काचा, म्हणजे इथं तुम्ही जर परफेक्ट केलं तर तुमचं सिलेक्शन पक्का आहे. याच्यामध्ये तुम्हाला समाजकार्याचा इतिहास आणि तत्वज्ञान करायचं आहे, समाजकार्याच्या पद्धती करायच्या आहेत, समाजकार्याची मूल्ये आणि तत्वे, याच्यावरती क्वेश्चन आला होता दोन हजार नऊला, तत्वांवरती क्वेश्चन आला होता, जे की मी पेपर अनालिसिस घेतलेला आहे. समाजकार्याची क्षेत्रे फार कॉम्प्लिकेटेड टॉपिक आहे, या टॉपिकवरती पण क्वेश्चन आलेले आहेत. भारतातील समाजकार्याचे प्रशिक्षण याच्यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारले. इव्हन हा जो पार्ट आहे ना, इथं तुम्हाला क्वेश्चन फार डीपमध्ये विचारले जातात. मी तुम्हाला पेपर अनालिसिसचं एक लेक्चर दिलं होतं. डायरेक्ट तुम्ही क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही थेरी वाचत नाही. ठीक आहे, ओके. तर ही पोस्ट मिळवणं जर तुमचं ड्रीम असेल तर बुकलिस्टमध्ये समाज कल्याण अध्ययन याच्याशी संबंधित जेवढी पुस्तकं मी तुम्हाला सांगते, मस्ट आहे की तुम्ही ती पुस्तकं घ्यावीच. ठीक आहे, ओके. आता तुम्ही म्हणू नका की मॅडम तुम्ही पुस्तकाचं प्रमोशन करताय किंवा आम्हाला पुस्तकं घ्याच म्हणताय. हे बघा, तुम्हाला कंटेंट मिळतच नाहीये कुठं, बरोबर. पण क्लास वनची पोस्ट आहे ही, त्याच्यासाठी आपण इतकं तर करू शकतो. आणि चांगली पुस्तकं वापरल्याने जर आपलं सिलेक्शन होत असेल तर आपण का बरं पुस्तकं वापरू नये, बरोबर. तर एका ठिकाणी जर तुम्हाला सगळं कंटेंट मिळतंय ना, तर तुम्ही गुगल सर्च करणार, मग तुम्हाला एक टॉपिक मिळणार, एक टॉपिक नाही मिळणार, त्याची डेप्थ आपल्याला नाही समजणार. सो चांगल्या लेखकांची पुस्तकं नक्की वापरा, यश तुमच्या हातातच आहे. ठीक आहे, ओके.
चला पुढे आहे मानवी अभिवृद्धी आणि व्यक्तिमत्व विकास. याच्यामध्ये निवासी संस्थांमधील विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, दिव्यांग व्यक्तीचा व्यक्तिमत्व विकास. तर हे दिव्यांग व्यक्तीचा व्यक्तिमत्व विकास असेल, निवासी संस्थांमधील विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास असेल किंवा व्यक्तिमत्व विकास ही संकल्पना असेल, ठीक आहे, मानसशास्त्रामधली, हे तुम्हाला डीपमध्ये करावं लागतं. कारण का याचेही मार्क सगळ्यांना नाहीत मिळणार. सगळ्यांना कशाचे मार्क मिळतील, मराठी इंग्रजीचे मिळतील, तेही अभ्यास केलं तर. पण हे टॉपिक, हे हा जो भाग आहे ना, याच्यासाठी तुम्हाला विशेष मेहनत घ्यावी लागेल. समाज कल्याण प्रशासन, ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, समाज कल्याण प्रशासनामध्ये तुम्हाला दुर्बल घटकांचं कल्याण, स्वयंसेवी संस्था, त्याचे प्रकार, व्यवस्थापन, निवासी संस्थांचं व्यवस्थापन, दिव्यांग कल्याण, ज्येष्ठ नागरिकांचे कल्याण, व्यसनमुक्ती, हा सगळा पार्ट तुम्हाला इथं कव्हर करावा लागेल, जो की आपल्या पुस्तकामध्ये सगळं काही तुम्हाला दिलेलं आहे. इवन तुम्हाला क्वेश्चन पेपर अनालिसिसचं पुस्तक पण मार्केटमध्ये अवेलेबल होत आहे. प्रॅक्टिससाठी तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्नसुद्धा मिळत आहे. पुस्तकं दाखवेन मी तुम्हाला. तर I hope तुम्हाला इथंपर्यंत समजलं असेल. आता पुढचा पार्ट बघा, सिलेबस फार मोठा आहे पण अशक्य असं काहीच नाही आहे, करू शकतो आपण एवढं, ठीक आहे. चला पुढचा सहावा सेक्शन आपण बघूया, भारतीय सामाजिक समस्या, ठीक आहे. भारतीय सामाजिक समस्या, त्या समस्यांची कारणं, का बरं त्या समस्या क्रिएट झालेत आणि त्या समस्यांचे उपाय, कारणं आणि उपाय, ठीक आहे. मागासवर्गीयांच्या समस्या आणि उपाय इथं आपल्याला करायचे आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या, भूमिहीन शेतमजूर, स्थलांतरित शेतमजूर, म्हणजे जे मायग्रेशन करतात की नाही, ऊसतोड वगैरे, हंगामी म्हणू शकतो आपण. ठीक आहे, चला कंटिन्यू करूया आपण. तर ऊसतोड कामगार यांच्या समस्या, उपाय हे आपल्याला करावे लागतात. महिलांच्या समस्या, सर्वांगीण विकास, सुरक्षितता, महिला सक्षमीकरण, त्याच्यानंतर शहरीकरण, बकाल वस्त्या. आता हे बकाल वस्त्या वगैरे आहे ना, हे आपल्याला म्हणजे जनरली आपल्या वाचण्यात नसतं. सफाई कामगार असतील त्यांच्या समस्या, असंघटित कामगारांच्या समस्या, तृतीयपंथींच्या समस्या, जितकं काही सिलेबसमध्ये मेन्शन केले लक्षात घ्या. समाज कल्याण विभागाअंतर्गत ज्या पोस्ट आहेत ना त्याच्यासाठी आपण एक्झाम देतोय, तर या भागावरतीच तुमचा विशेष फोकस असला पाहिजे, ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा आपल्याला समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र, अर्थशास्त्र आणि कायदे, ठीक आहे, ओके. फक्त कायदे पण करू नका, हाही भाग तुम्हाला करावा लागतो. मग याच्यामध्ये दुर्बल घटकांसाठी जेवढे काही कायदे असतील बघा, इथं तुम्हाला कायदे मेन्शन केलेले नाही आहेत, पण सगळे कायदे तुम्हाला करायचे आहेत. भले इथं तुम्हाला फक्त अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक दिलाय, पण इतरही कायदे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. हाही सेक्शन तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मूलभूत संशोधन ज्ञान हे पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल. इथंपर्यंतचा भाग तुमचा फोकस खूप चांगला असला पाहिजे. आता इथून पुढचा जो भाग आहे ना तो सगळ्यांसाठी इझी आहे. कसा, सामान्य अध्ययनाचा जो भाग आहे ना तर तो सगळ्यांसाठी इझी आहे. कारण याच्यामध्ये काय आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला मॉडर्न इंडियन हिस्ट्री करायचा आहे, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला ग्रामीण समाज जीवन, बलुतेदारी पद्धती, जाती व्यवस्था, समाजावर होणारा परिणाम असेल, जमीनदारी, रयतवारी, जमीन महसुलाच्या ज्या पद्धती आहेत ना, महालवारी वगैरे असतील, या सगळ्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन तुम्हाला इथे दिला आहे, स्वतंत्र भारतातील जमीन मालकी सुधारणा. राज्यसेवा पूर्व परीक्षेला पण याच्यावरती एक क्वेश्चन फिक्स असतो. भूदान चळवळ स्पेशली मेन्शन केले तर हे सर्च सॉरी पुस्तकामध्ये वाचायचंच वाचायचं. ग्राम ग्रामदान चळवळ असेल, समाज सुधारकांचं कार्य, ठीक आहे, ओके. हा पार्ट सोपा आहे. महाराष्ट्राचा भूगोल खतीब सरांचं एकच पुस्तक वापरायचं सफिशियंट आहे, आउट ऑफ मार्क्स मिळतात. भारतीय राज्यव्यवस्था, कल्याणकारी राज्य. आता इथं बघा इंडियन पॉलिटी आपण म्हणतो. इंडियन पॉलिटीसाठी तुम्ही लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक मला तर वाटत नाही की तुम्ही वापरावं असं. आपली पब आपल्या पब्लिकेशनची दोन पुस्तकं आहेत, बेसिक तुम्ही करू शकता तिथून. आणि जर तुम्ही आधीपासून लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वापरलं असेल तरच तुम्ही वापरा, अदरवाईज अचानकच तुमच्या हातात लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आलंय आणि ते पुस्तक तुम्हाला समजेल असं नाही, त्याच्यासाठी खूप एफर्ट्स घ्यावे लागतात. सो इथं तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कुठलं पुस्तक वापरायचं, ठीक आहे, ओके. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिॲम्बल असेल, मूलभूत हक्क मार्ग. आता मूलभूत हक्क सुद्धा कसे विचारले जातात बघा, सगळेच नाहीत विचारले जात. उदाहरणार्थ महिला सक्षमीकरणाशी रिलेटेड वगैरे तुम्हाला इथं कंटेंट विचारलं जाऊ शकतो, ठीक आहे, ओके. लोकशाहीची संकल्पना तुम्हाला इथं विचारतील. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पंचायत राजचा थोडाफार पार्ट विचारला जाऊ शकतो. पण मेन्शन केलेलं काय आहे बघा, इथं इथं तुम्हाला पेसा कायदा मेन्शन केलाय, ठीक आहे. वन हक्क अधिनियम मेन्शन केलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्याय निर्णय तुम्हाला इथं मेन्शन केले आहे, स्पेशली इंदिरा सहानी, माधुरी पाटील विरुद्ध अप्पर आयुक्त वगैरे वगैरे, ठीक आहे, ओके. हे आपल्याला करायचं आहे आणि याच्यावरती फिक्स क्वेश्चन असतो. हे सगळे आयोग आपण घेऊया, इवन तुम्हाला लवकरच याचं लेक्चर मिळून जाईल. याच्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आहे, राज्य मानवाधिकार आहे, अनुसूचित जाती आयोग, माहिती आयोग, मागासवर्ग आयोग, ह्याची सदस्य संख्या किती असते, काम कसं चालतं वगैरे वगैरे सगळं आपण इथं बघणार आहोत, ठीक आहे, ओके. पुस्तकं मी तुम्हाला सांगते. भारतीय अर्थव्यवस्था, याच्यामध्ये तुम्हाला नीती आयोग, राष्ट्रीय विकास परिषद, पंचवार्षिक योजना, बेरोजगारी, कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार, ठीक आहे. सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानामध्ये सगळाच भाग येतो, फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री सगळंच येतं, ठीक आहे. पोषक आहार वगैरे तुम्हाला विचारलं जाईल, पर्यावरण पूरक, मूलभूत संगणक तंत्रज्ञान वगैरे, आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, ठीक आहे, आणि बुद्धिमत्ता चाचणी. आता इथे बघा मूलभूत संगणक तंत्रज्ञान म्हटलंय, याच्यावरती सुद्धा दोन मार्काचे क्वेश्चन पडतात. दोन म्हणजे दोन फिक्स नाही, जे काय असतील ते असतील, पडतील क्वेश्चन. पण हे जर आपण सिलेबसमध्ये नाही वाचलं तर हे दोन मार्क पण आपले जातात. Okay, clear. तर सिलेबस प्रॉपर तुम्ही समजून घ्या. हा आहे आपला सिलेबस, एवढा सोपा तर नाही आहे कव्हर करणं, पण <coughs> जर चांगली पुस्तकं वापरली तर तुम्ही हा सिलेबस व्यवस्थित कव्हर करू शकता. चला, तर सगळ्यात जास्त वेटेज असणारा आपला सब्जेक्ट म्हणजे समाज कल्याण, समाजशास्त्र अध्ययन. तर इथं तुम्हाला विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी गट अ, गट ब, तत्सम पदांसाठी घेतला जाणाऱ्या परीक्षातील समाज कल्याण अध्ययन या घटकाच्या अभ्यासक्रमानुसार रचना केलेला संदर्भ पुस्तक घ्या, तुम्हाला कुठेही काहीही शोधायची गरज पडणार नाही, आरामात तुमचा सिलेबस कव्हर होऊन जाईल. समग्र समाज कल्याण अध्ययन, केसागर पब्लिकेशन. ठीक आहे, ओके. आता या पुस्तकासोबतच कॉम्बिनेशन कशाचं करायचं म्हणजे इथून तुम्ही थेरी करणार, बरोबर. ही थेरी आपल्याला कितपत समजली, कितपत आपण चांगला अभ्यास केलाय हे बघण्यासाठी वस्तुनिष्ठ प्रश्न सोडवायचे. ठीक आहे, बघा या एक्झामसाठी वस्तुनिष्ठ प्रश्न कुठंच मिळणार नाही तुम्हाला, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडले तर, पण प्रॅक्टिससाठी आपल्याला क्वेश्चन तर पाहिजे, बरोबर. तर तुम्हाला इथं समाज कल्याण अध्ययन वस्तुनिष्ठ पुस्तक मिळून जाईल. हे दोन पुस्तकं व्यवस्थित कॉम्बिनेशन करून वापरा, आउट ऑफ मार्क मिळतील तुम्हाला समाज कल्याण अध्ययनचे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर ही दोन पुस्तकं मस्ट आहेत, प्रत्येक विद्यार्थ्यांनी घ्यावी. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला सेशन कसं वाटलं, बुकलिस्ट मी सजेस्ट केली ती कशी वाटली. आता स्पेशल एक पुस्तक तुमच्यासाठी इथं आहे, ते म्हणजे एम पी एस सी समाज कल्याण विभाग पूर्वीच्या सहा संस्करित प्रश्नपत्रिका विश्लेषण स्पष्टीकरणासहित. ठीक आहे, आणि इतर परीक्षांमधील समाज कल्याण अध्ययनावरील महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला इथं स्पष्टीकरणासहित दिलेला आहे. शशिकांत अन्नदाते सरांचं हे पुस्तक आहे, म्हणजे त्यांनी लिहिले केसागर पब्लिकेशन. ठीक आहे, ओके. आता इथं बघा, जे मी बहुजन कल्याण विभाग म्हटले ना, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे पुस्तक उपयोगी आहे. समाज कल्याण अधिकारी, गृहप्रमुख, सहाय्यक आयुक्त. तर इथं तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजे तुमचा ऐंशी टक्के काम या तीन पुस्तकांवरतीच होतं, लक्षात घ्या. बाकी हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, सामान्य विज्ञान हे याचं तुम्ही टेन्शन घेऊच नका. टेन्शन घेऊ नका म्हणजे अभ्यास करा, पण जो मेन पार्ट आहे ना, ही तीन पुस्तकं जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासली तुमच्या एक्झामपर्यंत तर खूप चांगले मार्क्स तुमचे इथून कव्हर होतील. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. त्याच्यानंतर बघा, ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान अभियांत्रिकीचा प्रॉब्लेम येतोय तर इथं तुम्हाला विज्ञान अभियांत्रिकी घटक सेपरेट बुक मिळून जाईल. ज्यांना अतिशय डीपमध्ये अभ्यास करायची इच्छा आहे की नाही मला पोस्ट काढायचीच आहे, तर इथं तुम्हाला एम एस डब्ल्यू परीक्षा, समाज कल्याण अधिकारी वगैरे, तर भारतातील समाज कल्याण, समाज कल्याण प्रशासन, सचदेवा सरांचं हे पुस्तक मिळत आहे, म्हणजे अनुवाद केला आहे केसागर पब्लिकेशननी. हेही पुस्तक तुम्ही थेरीसाठी वापरू शकता. विज्ञान अभियांत्रिकीसाठी हे पुस्तक मस्त आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जॉग्राफीसाठी तुम्ही खतीब सरांचं पुस्तक वापरा, वन स्टॉप सोल्युशन. जॉग्राफीचे सुद्धा मार्क आपल्याला मिळाले पाहिजेत, लक्षात घ्या. मराठी इंग्रजी व्याकरण शब्दसंग्रह सगळ्याच परीक्षांसाठी मराठी इंग्रजीची आपल्या वेबसाईटवरती भरपूर पुस्तक आहे, तुम्हाला हवं ते पुस्तक घ्या. ठीक आहे, फायदाच होईल तुम्हाला नक्की.
पण सब्जेक्ट आपल्याला आहे सो पुस्तक घेतलं पाहिजे. इथं पण तुम्हाला मी दोन मराठीची पुस्तकं दाखवते, याच्यामधलं एक कोणतंही पुस्तक तुम्ही घ्या, सफिशियंट आहे. महाराष्ट्राचा भूगोल खतीब सरांचं पुस्तक, भारताचा भूगोल डॉक्टर अनिरुद्ध सरांचं पुस्तक, दोन्ही पुस्तकं एक्झामसाठी मस्ट आहेत, कारण भारताच्या भूगोलावरती पण क्वेश्चन येतात, महाराष्ट्राच्या भूगोलावरती पण येतात. आपल्याला स्पेसिफिक मेन्शन काय केलंय, महाराष्ट्राचा इतिहास, ठीक आहे, म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या अनुषंगाने. सो आपल्याला इथं महाराष्ट्राचा इतिहास सुद्धा करावा लागेल. आधुनिक भारताच्या इतिहासासाठी सेपरेट पुस्तक मी इथं तुम्हाला दाखवत आहे, हुकुमचंद जैन सरांचं. आधुनिक भारतासाठी तुम्हाला इतर पण पुस्तकं मिळतील, जे तुम्हाला चांगलं वाटेल ते पुस्तक तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, चालू घडामोडीचं वेटेज फार असतं कुठल्याही एक्झाममध्ये, तर चालू घडामोडीसाठी तुम्हाला त्र्याऐंशीवी आवृत्ती मिळेल आपल्या वेबसाईटवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं पंचायत राज, जे की मेन्शन आहे, पंचायत राजचे मार्क आपल्याला मिळालेच पाहिजेत. तर इथं तक्ते मुद्दे सगळं तुम्हाला एकाच पुस्तकामध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर आपला सब्जेक्ट आहे बौद्धिक क्षमता चाचणी, अत्यावश्यक अंकगणित, पंधरा ते सोळा प्लस पुस्तकं आपल्या पब्लिकेशनची आहेत. जे पुस्तक तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता. दोन पुस्तकं घेतली तरी सफिशियंट आहे, एक घेतलं तरी सफिशियंट आहे, ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, इथंही तुम्हाला अंकगणिताचं एक पुस्तक मी दाखवलेलं आहे. आणि मस्ट असणारी पुस्तकं बघा, समाज कल्याणचं जसं मी तुम्हाला मस्ट आहे असं सांगितलं, तसंच तुम्ही हे ऑब्जेक्टिव्ह जनरल सायन्सचं पुस्तक नक्की घ्या किंवा लुसेंट मराठीमध्ये जे ट्रान्सलेशन आहे ते घ्या. दोन्हीपैकी एक पुस्तक घेतलं तरी चालेल. इथून पण तुमचा सायन्सचा जो भाग आहे तो कव्हर होऊन जाईल, ठीक आहे. इंडियन पॉलिटीसाठी तक्तेनिहाय मुद्देनिहाय निवडक महत्त्वाचं हे एक पुस्तक आहे आणि भारताची राज्यघटना साध्या सोप्या शब्दामध्ये. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वाटलं की लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक घ्यावं तर तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे, ओके. चला तर ही होती आपली बुकलिस्ट. बुकलिस्ट कशी वाटली मला सांगा. सिलेबस तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे जे डाऊट आहे ते मला विचारू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांनी बघा, आता तुमच्यापैकी जे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना असं वाटतंय की स्पेसिफिक समाज कल्याण प्रशासन, समाज कल्याण अध्ययन, कायदे वगैरे याच्यासाठी सेपरेट बॅच चालू करावी, अशा विद्यार्थ्यांनी काय करा, मी इथं माझा नंबर तुम्हाला शेअर करते. मला तुम्ही काय करा, मला तुम्ही पर्सनली मेसेज करू शकता चौऱ्याण्णव झिरो चार झिरो तीन तीस त्र्याहत्तर, ठीक आहे, ओके. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं कसं आहे की मॅडम आम्हाला कंप्लीट बॅच नको आहे, आम्हाला फक्त समाज कल्याण या विषयाची बॅच पाहिजे, ठीक आहे, ओके. तर पर्सनली तुम्ही व्हॉट्सॲपवरती मला मेसेज करा, डेफिनेटली आपण लगेचच बॅच चालू करूया. असं नाही की तुम्हाला सगळा सिलेबस नसेल हवा तर फक्त समाज कल्याणसाठी आपण घेऊया, जेणेकरून तिथे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळाले पाहिजे, ठीक आहे, ओके. चला तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.